संडे प्रत्येकालाच स्पेशल हवा असतो. तुम्हालाही करायचं आहे का तुमचं संडे स्पेशल? ही रेसिपी नक्की पहा. भुर्जी नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळलात, तीच तीच भाजी खाऊन कंटाळलात, मग ही संडे स्पेशल रेसिपी फक्त तुमच्यासाठी आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने आहे, थोड्या माझ्या पद्धतीने आहे. चला कशी करायची लगेच पाहूया. ही रेसिपी आपण खूप झटपट पाहणार आहोत, कारण रेसिपी खरंचच खूप झटपट होणारी आहे. बरं, नाश्त्याचा प्रकार पाहत नाही आहोत, एक भाजीचा प्रकार दाखवतीये. उकडून अंड्याची भाजी आज आपण करणार नाही आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर बघा, इथे मी कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. त्यामध्ये इथे मी लवंग घातलेली आहे आणि दालचिनी घातली आहे. सोबतच खोबरं घालायचं आहे. दोन जणांसाठी मी ही भाजी करणार आहे, त्यासाठी एवढं खोबरं पुरेसं आहे. तर पहा, आपल्याला हे खोबरं तेलावरती छान असं भाजून घ्यायचं आहे. अजिबात त्याचा रंग खूप डार्क करायचा नाही आहे. पहा, परफेक्ट रंग आलेला आहे. लगेच खोबरं काढून घ्यायचं आहे. तेलात जास्त वेळ राहिलं तर त्याचा रंग लवकर बदलू शकतो. तर पहा, इथे मी हे खोबरं अशा पद्धतीने काढून घेते आहे. परफेक्ट असं आपलं हे खोबरं भाजलं गेलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी मीडियम साईजचा एक कांदा कट करून घेतलेला आहे. दोन जणांसाठी भाजी करते तर एवढा कांदा पुरेसा आहे. तर पहा, इथे हा कांदासुद्धा आपण तेलावरती भाजून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा खूप जास्त करपवणार नाही आहे मी, पण तो छान असा मऊ झाला पाहिजे आणि त्याचा रंग थोडासा बदलायला हवा आहे. तर पहा, इथे मी कांदा परततीये. अशा पद्धतीने गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. कांदा हलकासा बघा, त्याचा रंग बदललेला आहे आणि तो असा ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे. आता यामध्ये आपण लगेचच लसूण घालून घेऊया आणि सोबत अद्रकसुद्धा घालून घेणार आहे. तर पहा, इथे अद्रक लसूण घातलं, छान असं परतवून घ्यायचं आहे. अद्रक आणि लसूण घातल्यानंतर ना कमीत कमी एक मिनिटभर फक्त मी हे परतवून घेतलेलं आहे. जास्त वेळ परतत बसायची गरज नाही आहे. हे परफेक्ट असं भाजलं गेलेलं आहे. आता आपण हा कांदा कढईतनं काढून घेऊया. आपल्याला सिंपल वाटण तयार करायचे. हे वाटण तुम्ही चिकन मटनच्या भाजीसाठी सुद्धा करू शकता. आपण यामध्ये जे खडे मसाले घातलेत ना, त्यामुळे आपल्या कालवणाला खूप छान चव येते. आता यात मी फक्त कोथिंबीर ॲड केलेली आहे. हे थोडंसं पाणी घालून छान असं अगदी बारीक वाटून घ्यायचे. पाणी अगदी थोडंच घालायचे, ही गोष्ट लक्षात ठेवा.
तर मी हे वाटण आता वाटून घेतलं आहे. त्याच कढईमध्ये सेम मी थोडंसं तेल घालून घेतलं, जवळपास दीड पळी. कांदा लसूण मसाला, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद, धना पावडर आणि मटण मसाला हे बेसिक मसाले मी इथे घेतलेले आहेत. आता हे आपण या तेलामध्ये घालून घेऊया. तेल पहा खूप जास्त गरम नाही आहे, अगदी नॉर्मल गरम आहे. खूप जास्त जर गरम तेल असेल तर मग आपला मसाला जो आहे तो पटकन जळू शकतो, त्यामुळे गॅस अगदी बारीक ठेवायचा. तेल घातल्यावर लगेचच मसाले घालून घ्यायचे. पहा इथे मी वाटण घालून हे छान असं परतवून घेतलं. इथे थोडा व्हिडिओ स्किप झालेला आहे. वाटण घातल्यानंतर न कमीत कमी तीन ते चार मिनटं आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे आणि यामध्ये कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे. इथे मी कोमट पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्हाला किती गरजेचं आहे तितकं पाणी तुम्ही घालून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता मीठ घातलं की याला थोडी उकळी आणून घ्यायची आपल्याला. पहा अशा पद्धतीने छान अशी उकळी आली की गॅस थोडा मीडियम करायचा, मीडियम टू हाय ठेवायचा. मीडियम टू हाय फ्लेमवरच ही अंडी आपल्याला यामध्ये फोडून घ्यायची आहेत. आता मी मागेसुद्धा आहे ना एक अंड्याची अशा पद्धतीची रेसिपी अपलोड केलेली, तर त्याला कमेंट आली होती की ताई अंडी बऱ्याचदा काय होतं यामध्ये फोडून घातली ना की त्याचे असे शिंतोडे शिंतोडे होतात किंवा खूप छोटे छोटे तुकडे होतात. तर काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण अंडी फोडून यामध्ये घालतोय ना त्यावेळेस गॅस मोठा ठेवायचा, अंडी यामध्ये फोडून घालायची आणि कमीत कमी हे अंडं सेट होईपर्यंत म्हणजे निदान तीस सेकंद एक मिनिटभर गॅस मीडियम ठेवायचा आहे. खूप फास्ट ठेवू नका तरी गायब होईल. मीडियम गॅसवरती ह्याला थोडं सेट होऊन द्यायचं, त्यानंतरच याला चमचा लावायचा आहे. ज्यावेळेस हे छान सेट होईल त्यावेळेसच आपल्याला चमचा लावायचा आहे. जर तुम्ही आधीच यामध्ये पळी वगैरे घातलीत ना तर मग त्याचे शिंतोडे होतात आणि गॅस बारीक नाही ठेवायचा. अंडी फोडताना गॅस मोठाच हवा आहे. अंडी फोडून झाल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा, जोपर्यंत ते सेट होत नाही तोपर्यंत यामध्ये चमचा घालायचा नाही आहे. बघा परफेक्ट अशी आपली अंडी शिजली गेलेली आहेत आणि मस्त अशी अंड्याची ही रस्सा भाजी तयार झालेली आहे. फोडून अंड्याची भाजी उकडून अंड्याच्या भाजीपेक्षा कितीतरी चविष्ट होते. एकदा नक्की करून पहा. केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला विसरू नका.